वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. इच्छा इच्छा अमृताची होती, पण पण हलाहल विष निर्माण झालं. या जहाल विषाने या जहाल विषाने तिन्ही लोकांत त्राही माजवली. तिन्ही लोकांचा नाश निश्चित होता, तिन्ही लोकांचा नाश निश्चित होता. तिन्ही लोकांच्या संरक्षणाकरता महादेवानी ते हलहल विष प्राशन केलं. पण पण हे जहाल विष पचवणं महादेवांना शक्य नव्हतं. तेव्हा तेव्हा त्यांची सहाय्यता जगत जननी माता पार्वतीने केली. विष कंठी थांबले, तिन्ही लोकांचे रक्षण झाले. परंतु या विषाचे या विषाचे काही ते नकळत समुद्राच्या गर्भात मिसळले. याने असुरी प्रवृत्ती जन्म झाला. अहंकार, माया, क्रोध, प्रमाद, अज्ञान, शत्रुबुद्धी, काम, भय, अधर्म, लालसा आणि स्पर्धा या असुरी प्रवृत्तीचा जन्म झाला. या मानवाच्या जीवनात येऊ लागल्या. या विघ्नांपासून उद्धार करण्याकरता या विघ्नांपासून उद्धार करण्याकरता ब्रह्मदेवाने दोन मानसपुत्रींना जन्म दिला. रिद्धी जी मानवतेला सुख आणि समृद्धीच्या आशी देईल, तर सिद्धी ज्ञान आणि संतोष यांचा नाश आनंदाचा निर्वाह असतो. आणि आणि या विघ्नांच्या या विघ्नांच्या नाशासाठीच विघ्नहर्त्यांचे निर्माण पण आवश्यक होते. ब्रह्मदेवानी ब्रह्मदेवाने ही आकाशवाणी केली की रिद्धी सिद्धीचे लग्न रिद्धी सिद्धीचे लग्न या विघ्नहर्त्याबरोबर होईल. आणि याच याच विघ्नहर्त्याच्या आगमनाची वाट संपूर्ण सृष्टी पाहते. तो तो श्री देव श्री गणेश, तो श्री देव श्री गणेश, तो तो देव श्री गणेश श्री गणेश.
शंभू महादेव आणि माता पार्वती हे जरी माझे माता पिता असले तरी माझ्यासाठी त्यांना थोडाही वेळ नाही. मला जन्म दिला, परंतु पालन पोषण त्या कृतिकेने केले. तीच माझी माता आहे, तीच माझी माता आहे.
हा
कार्तिक, काय बोलत आहेस तू? तू माझा आणि महादेवाचा अंश आहेस.
खरंच आहे का तुमचा अंश? जर असतो तर मला परक्यांच्या घरी सोपवले नसते. आणि माझ्या मते खरी आई म्हणजे जे पालन पोषण करते ती नाही, जन्म देते.
थांब कार्तिकेय. महादेव, तुम्ही जगत कल्याणासाठी साधनेत आहात, परंतु परंतु मी मात्र इथे आई होण्याच्या साधनेत कमी पडले. माझा पुत्र माझा पुत्र कार्तिकेय माझ्यापासून लहानपणापासूनच दुरावला. काय करावे, त्याला समजावावे तरी कसे? नाही नाही, काही झालं तरी त्याला समजावलंच पाहिजे, त्याला समजावलंच पाहिजे, त्याला समजावलंच पाहिजे.
रसिक हो, आम्ही आपल्या समोर एक गण सादर आहोत. गणेश जन्मकथा, गणेश जन्मकथा, गणेश जन्मकथा.
मी माझ्या देहाच्या सत्वापासून हा पुतळा बनवते, तो माझा पुत्र म्हणून जन्माला यावा. स्त्रीची अनेक रूपे आहेत, त्यापैकी पहिले रूप ते म्हणजे माता, आणि जे मला माझ्या पुत्राने द्यावे आणि माझ्या आज्ञेचे पालन माझा पुत्र हा नेहमीच करत राहील.
माता बसली नयाला, आला विचार त्यावेळी. माता बसली नयाला, आला विचार त्यावेळी. मळ सत्वाचा काढूनी पुतळा बनविला त्याने, पुतळा बनविला त्याने. पुतळा पाहता हर्षोनी गेले मन आनंदोनी. पुतळा पाहता हर्षोनी गेले मन आनंदोनी. त्याच्या जीवित करिता गळा लागलीच भेटी, गळा लागलीच भेटी.
माते, माते, माते.
बालका उमानंदन, माझा उमानंदन.
आज्ञा माते.
बालका, माझ्या देहाच्या सत्वापासून तुझी उत्पत्ती झाले, तू तू मला सर्वाधिक प्रिय आहेस.
माते, मी तुझाच आहे आणि फक्त तुझाच राहील. सदैव तुझ्या आज्ञेचे पालन करीन.
उमानंदन, ही घे दिव्य काठी. ही दिव्य काठी मी तुला देत आहे आणि ही दिव्य काठी घेऊन तू या द्वारापाशी उभा राहा. माझ्या आज्ञेशिवाय आतमध्ये कोणालाही पाठवू नकोस.
आज्ञा. प्रणाम माते.
कल्याणमस्तू.
सावधान! अखंड मातेच्या आज्ञेचे पालन करीत असता अग्नी करायचा. सावधान! सावधान! परिणामाला सामोरे जावे लागेल.
बालका, प्रत्यक्ष शंकर महादेवांच्या त्यांच्याच कैलास पर्वतावर प्रतिबंध करण्याचा मूर्खपणा करणारा कोण आहेस तू?
मी माझ्या मातेच्या आज्ञेचा पालन करणारा आज्ञेचा पुत्र आहे मी. मातेची आज्ञा आहे, कोणासही म्हणजे कोणासही आत सोडू नये.
बालका, माता पार्वती माझी अर्धांगिनी आहे, मी तरी आतमध्ये जाऊ शकतो ना?
नाही, मातेची आज्ञा आहे, कोणासही म्हणजे कोणासही आत सोडू नये.
बालका, तुला फार गर्व झालाय, तुला गर्वाच्या प्रायश्चित्त दिल्याच पाहिजे. हे नंदी, हे नंदी,
ये आहे शाबास.
प्रणाम मातेला.
नंदी, हे मिथ्या बोलणाऱ्या बालकाला बंदी करून माझ्या मार्गातून दूर कर आणि कैलासाच्या अस्तित्वाची जाणीव करून आपल्या मशाल प्रहाराने प्रायश्चित्त देऊन त्या मार्गातून दूर करा.
हा. मूर्ख बालका, माझ्या स्वामीच्या मार्गातून मार्ग हो, नाहीतर युद्धास तयार हो.
मी केव्हाचा युद्धास तयार आहे. ए वलू ये.
सावधान मूर्ख बालका, माझ्या क्रोधाचा अंत पाहू नको.
सावधान!
महादेव, या बालकास आम्ही आपल्या मार्गातून दूर करतो.
महादेव, एकाची माया असुरी असावी. आम्ही एकत्रितपणे प्रतिकार करून आपल्या मार्गाने याला दूर करतो.
ओ पांढऱ्या दाढीच्या गोसावी बुवा, माझ्या मातेची आज्ञा म्हणजे माझ्या प्राणापेक्षा अधिक महत्वाचे आहे.
बालका, तुझी माता कोण आहे ते समजेल का?
माता ही माता असते, त्याआधी तिने मला काय आज्ञा केले हे महत्वाचे आहे.
काय आज्ञा केल्या बालका?
मातेची आज्ञा आहे, माता स्नानगृहात आज स्नान करण्यासाठी गेले, तिची आज्ञा आहे कोणाशी माझ्या कोणाशी आज सोडू नये.
महादेव, आपली माता पार्वती अर्धांगिनी आहे.
माझ्या मातेची आज्ञा आहे, कोणाशी माझ्या कोणाशी आज
तुला सांगतो, कमी आहे, युद्धावर तयार हो.
पाहूया कोणाचा आमचा जवळ आहे, माझा की माझ्या मातेचा की तुमच्यासारख्या येड्या गोसावी.
उमानंदन, माझा उमानंदन, माझा उमानंदन. नाही नाही, काय हे कुणी केले हे माझ्या लाडक्या पुत्राचे? नाही नाही, माझ्या लाडक्या पुत्राचे शिर उडवल्याचे हे दुसरे कृत्य कोणी केले? उठ उमानंदन, उठ. नाही, याचे दीर्घ परिणाम संपूर्ण चराचराला भोगावे लागतील. हे सर्व शक्तीनो, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये हाहाकार माजवा आणि माझ्या बाळाला.
मृत्यूला कारणीभूत ठरलेल्याचा विध्वंस करा.
नारायण नारायण हे महादेवा, दर्शन दे. हे महादेवा, दर्शन दे. शिवशंभो तुझ्या कृपेने घरले माझे सजले, धनदौलाने मन गाजले, तुलाच विसरून गेले. महादेवा दर्शन दे, हे महादेवा दर्शन दे. महादेवा दर्शन दे, महादेवा दर्शन दे. शिवशंभो तुझ्या कृपेने घरे माझे सजले, धनदौलाने मन गाजले, तुलाच विसरून गेले. महादेवा दर्शन दे, महादेवा दर्शन दे. बारी चोरी गेली नाही गेली माती, माती गेली संसाराची तूच काटे वाटी. आता मत घालून आले तुझ्या विना जीवन कसले, मरण हे आले दारी तुझेच नाव सुचले. करावे काही कळेना, हो करावे काही कळेना, तुझे मंदिर घातले. हे महादेवा दर्शन दे, हे महादेवा दर्शन दे. महादेवा दर्शन दे, महादेवा दर्शन दे. शिवशंभो तुझ्या कृपेने घर हे माझे सजले, धनदौलाने मान गाजले, तुला विसरून गेले. महादेवा दर्शन दे, महादेवा दर्शन दे.
शांत व्हा माते, आपण शांत व्हा.
नाही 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 देवा हो, देवा हो, कशी शांत होऊ मी? आणि तुम्ही सांगा, कोणती आई शांत होईल जिच्या बाळाची अवस्था अशी आहे? हे पहा देवा हो, चालते वा इथून, माझ्या क्रोधाचा अंत पाहू नका.
माते शांत व्हा, माते शांत व्हा.
माते,
तुमच्या शक्तीने सर्व हाहाकार माजला आहे. माते शांत व्हा, माते शांत व्हा.
माते आपण शांत व्हा.
देवा हो, हे पहा, जर का या माझ्या बाळाला पुन्हा जीवित केलं तरच माझा राग शांत होईल, नाही तर संपूर्ण ब्रह्मांडाचा सर्वनाश मात्र.
महादेव, आता आपण काहीतरी उपाय सुचवा. आता आपण काहीतरी उपाय सुचवा.
आता आपण काहीतरी उपाय सुचवा. आता आपण काहीतरी उपाय सुचवा.
आता आपण काहीतरी
तुम्ही कैलास पर्वताच्या पायथ्याशी उत्तर दिशेला जा आणि तुमच्या दृष्टीत पहिला जीव भेटेल त्याचे तुम्ही शिर घेऊन या. तसेच होईल मग, येतो आम्ही.
हेच होईल महादेव, येतो आम्ही.
नारायण नारायण. ब्रह्मदेव, विष्णुदेव, आपण सारे अरण्यात फिरलो तरी आपल्या दृष्टीत अजून एकही जीव दिसला नाही.
हो नारद मुनी, चला आपण पुढे जाऊया.
आता काय करावे आपण? चला तर. नारायण
हे.
महादेव, उत्तर दिशेला पहिला जीव तो आम्हाला दिसला, त्याचे शिर आम्ही घेऊन आलो आहोत.
हे बाबू, हे शिर त्या बाळाच्या धडावर ठेवा. या शिराने बाळाचा पुनर्जीवित होणार आहे.
ठीक आहे महादेव.
ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टवर्धनम उर्वारुकमिव बंधनां मृत्युमोक्षय अमृताम. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
माते, माते,
महादेवांचा जय जयकार असो, महादेवांचा जय जयकार असो.
उमानंदन, माझा उमानंदन, माझा उमानंदन मला नेहमी माते मातेच म्हणतो. माझा उमानंदन.
माते, मी तुझा पुत्र.
कोण पुत्र? नाही नाही, तू माझा पुत्र नाही.
माते, मी तुझा पुत्र आहे.
नाही, याला पुत्र म्हणावे की पशु म्हणावे? नाही नाही, तू माझा पुत्र नाही.
पार्वती, होय, हा तुझा पुत्र आहे.
नाही स्वामी, हा माझा पुत्र आहे. हे कसं बरं शक्य आहे?
पार्वती, प्रत्येक क्रियेमागे एक हेतू असतो. या क्रियेमागील देखील एक हेतू होता. एका पित्याचं कर्तव्य म्हणून जन्मजात प्राप्त झालेल्या अहंकारी बालाचे शीर्षक करणे मला आवश्यक होते, म्हणून ते मला करावं लागले. आणि पार्वती, आपल्या उमानंदनाला असं मस्तक लाभले की ज्यात सर्वाधिक स्मरणशक्ती, अनुभव, विद्या, मोक्ष या तिन्हांचं ज्ञान तो एकाच वेळी स्मरण करू शकेल असे मस्तक लाभले आपल्या पुत्राला. आपल्या सुतेज बुद्धीने व विनयाने सर्व जीवांना जीवन जगण्याचे प्रेरित करील, म्हणून तो विनायक असेल, म्हणून तो विनायक असेल.
क्षमा माते, मी अहंकाराने व्यापून गेलो होतो. ना माझे डोळे की ना माझे मन माझ्या पित्याची ओळख करू शकलो नाही. तुमचे कोटी कोटी आभार. मला या अहंकाराच्या पाशातून मुक्त केल्याबद्दल आशीर्वाद द्या बाबा, आशीर्वाद द्या.
शुभम भवतु.
स्वामी, स्वामी, तुमची लीला अगाध आहे. आज माझा बाळ मला परत मिळवून दिला. महादेवांचा जय जयकार असो, महादेवांचा जय जयकार.
असो.
नारायण नारायण. उमानंदनाला आता आपला मासाळ पूजाचे शुभ आशीर्वाद लाभले. त्यांना आता शक्ती व मर्यादा या दोन्हीचं ज्ञान आहे. नारायण नारायण. आणि म्हणूनच आणि म्हणूनच आजपासून आपला उमानंदन सर्व जगात सर्व गणांचा अधिपती व मनुष्यांचा नायक असेल. आजपासून त्याला गणेशा नावाने प्रसिद्ध होईल आणि सर्वप्रथम पूजेचा मान दिला जाईल. सर्वप्रथम पूजेचा मान दिला जाईल.